नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे वीस फेब्रुवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत जया एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, अशा रीतीने वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येतात. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला जया एकादशी असं म्हटलं जातं. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं आहे, तसेच जया एकादशीचं महत्त्व सुद्धा हे वेगळं आहे. जया एकादशीला आश्रित जगांपासून मुक्ती मिळते. या एकादशीचं व्रत जर आपण केलं तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो. यासोबतच सर्व पापातून तसेच वाईट कर्मातून आपल्याला मुक्ती मिळते. पुराणामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की जो कोणी या एकादशीचं व्रत पाळतो त्याला वेदनादायक पिशाच जीवनापासून मुक्ती मिळते, म्हणजेच त्याला या जन्मात जावे लागत नाही. म्हणून या एकादशीचं महत्त्व हे अधिकच पाळलं जातं. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी दान आणि स्नान या दोन गोष्टींना सुद्धा महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तर आपल्याला या एकादशीच्या दिवशी संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, वाईट कर्म आणि पापांचा नाश होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये का लावायचा आहे? तर हा दिवा आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी, त्याचबरोबर लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी, तसेच घरातील आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, घरात काही वारंवार कटकट असेल, मतभेद असेल, कलह असेल, सतत घरात भांडणं होत असेल तर या सगळ्या गोष्टी दूर होण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये कधी कधी भरपूर पैसा असतो, संपत्ती असते, पण व्यक्तीला सुख नसतं, तर या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण करायची असेल तर इच्छापूर्तीसाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर हा केला जातो. फक्त एक दिवा जो आहे तर तो आपल्याला उद्या मंगळवारी संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी लावायचा आहे.
तर दिवा जो असतो ना, हा दिवा तेजाचे, ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते आणि आपल्या ज्योतिषशास्त्राप्रमाणे दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले आहे. यामुळे बघा, आपण हा जर दिवा लावला तर तो खूप शुभ मानला जातो आणि एकादशीच्या दिवशी जर आपण हा दिवा या दिशेला जर लावला तर बघा, भगवान श्री हरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते. ज्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते, उपासना केली जाते, त्या घर सोडून कधीही माता लक्ष्मी ही कुठेही जात नाही. त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी ही स्थिर राहते. तर बघा, तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कणकेचा घेऊ शकतात किंवा मातीचा घेतला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही पितळेचा हा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. कणकेचा दिवा जर घेतला तर अतिशय उत्तम, कारण सोने आणि चांदीपेक्षाही कणकेचा दिवा हा अतिशय श्रेष्ठ आणि पवित्र मानला जातो. तुम्हाला शक्य असेल तर कणकेचा घ्या, नसेल तर तुम्ही मातीचा घेतला तरीसुद्धा चालेल. तर या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात जी असते तर ती तुम्हाला लावायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते तुम्हाला घालायचं आहे. तूप जर नसेल तर तेल घाला आणि त्यामध्ये थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर न तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि या तांदळावरती हा दिवा जो आहे ना तो तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग आणि एक वेलची तुम्हाला टाकायची आहेत. यामुळे घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते, त्याचबरोबर घरातील पैशांच्या अडचणी या दूर होतात, दरिद्री आणि गरिबी ही दूर होते. यामुळे या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक वेलची आपल्याला टाकायची आहेत. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून आपल्या वास्तूमध्ये म्हणजे आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये हा दिवा ठेवल्यानंतर ना दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, प्रार्थना करायची आहेत, कारण ईशान्य कोपऱ्यामध्ये साक्षात भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी वास करत असतात आणि एकादशीच्या दिवशी या ईशान्य कोपऱ्यामध्ये त्या देवदेवतांचा जास्त प्रभाव असतो आणि अशा वेळी आपण हा दिवा तिथे लावला तर साक्षात ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्या मनोकामना ते पूर्ण करत असतात. ईशान्य म्हणजे बघा सकारात्मक आणि प्रगतिशील ऊर्जा निर्माण करणारी दिशा आहे. ही जी ईशान्य दिशा आहे तर ही चांगली ऊर्जा आकर्षित करते, जे चांगले आरोग्य, संपत्ती, एकंदर विपुलता वाढवते आणि घरामध्ये बघा कुठलाही अडथळा आपल्या येत नाही किंवा अडथळे निर्माण होत नाही. यामुळे हा जो दिवा आहे तर हा आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. यामुळे घरातील वास्तुदोष जो आहे तर तो सुद्धा दूर होत असतो.
आपल्या घरातील जी ईशान्य दिशा असते ती नेहमी चांगली ठेवावी. तिथे कुठलेही असे तुटलेले फुटलेल्या गोष्टी कधी ठेवायच्या नसतात. ती जी जागा आहे तर ती स्वच्छ आणि चांगली ठेवावी, जेणेकरून त्याचं आपल्याला चांगलं फळ जे आहे तर ते मिळत असतं. हा दिवा लावल्यानंतरनं या दिव्याला हळदी कुंकू लावून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तुमची इच्छा पूर्तीसाठी, वाईट कर्म पापांचा नाश होण्यासाठी, घरातील गरिबी आणि दारिद्र्य दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहेत आणि असा हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही हा दिवा उचलून घेऊ शकतात. या दिव्यामध्ये तुम्ही जे अखंड वेलची आणि लवंग टाकलेले आहे ते तुम्ही स्वच्छ धुवून पुन्हा वापरू शकतात किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकतात. आणि जे दिव्याखाली तांदूळ आहे तर त्यातले काही तांदूळ डब्यामध्ये टाकून द्या तुमच्या तांदळाच्या आणि काही तांदूळ जे आहे ते तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला तुम्हाला खाऊ घालायचे आहेत. आणि असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला उद्या सायंकाळी करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.